तुम्हाला सोने खरेदी करायचा सोन्याचे शंभर टक्के बी आय एस नाईन वन सिक्स होलमार्क ज्वेलरी एच यू एचयू डी प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू तर मग एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता ओम ज्वेलर्स सराब बँक ऑफ विटा श्री भगवान डॉक्टर विशाल शिंदे मोराळे बघा जितेंद्र विधान आत एंट्री करताना त्यांनी आमदार गुप्त फडणकर साहेबांना हिनवलं मंगलसूत्र चोराचा असा उल्लेख कर करत करत ते पुढे गेले आणि त्या दिवसापासून हे प्रतिसाद उमटत गेलेले आहेत पण त्यांना पण मी सांगतो तुम्ही जर शेर असाल तर तुम्हालाही सव्वा शेर आमदार साहेब आहेत हे लक्षात असू द्या आज गरीब घरातून जो नेतृत्व पुढे गेलेला आहे आणि त्या नेतृत्वाला तुम्ही बदनामी करण्याचा प्रयत्न करतात पण ही बदनामी आम्ही खपवून घेणार नाही तुम्हाला उत्तर आजकाल आज काही आज का विधानभवनात जो काही मुद्दा घडलेला आहे ते त्यांनी घडवून आणलेला आहे आमदार साहेबांचा यात कोणताही विषय आणि रोल नाही हे आज आम्ही इथं स्पष्ट करतो आणि बघा तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये ते पत्रकारांना दम देत आहेत सत्ता आवाड हे पुत्र चुकीचं आहे आणि हे निंदनीय आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो हे बघा गोपीचंद पुडेकर एक सामान्य घरातून आज महाराष्ट्राचं नेतृत्व मग त्यात हिंदू समाजाचा मुद्दा असू द्या किंवा आटपाडी तालुका जत तालुका अनेक महाराष्ट्रातले तालुक्या असतील जिल्हे असतील यांच्या मुद्दा विधान भवनात विधान परिषदेमध्ये ते मांडत आलेले आहेत आणि इथले नेते किंवा मुंबईतले नेते हे त्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहेत पण त्यांना हे माहीत नाही की गोपीचंद पडळकर हा कोयनूर हिरा आहे आणि त्यांना तुम्ही कितीही जरी गुळपटण्याचा प्रयत्न केला तर तो हिरा गुळ नसतो तो अंधारखुलीत असा उद्द्यास आलेलं नेतृत्व आहे त्यामुळे हिथून पुढच्या काळात तुम्ही जसे तसं आम्हाला हे करायचं असाल त्याच्या दुप दुपटीनं तुम्हाला आम्ही त्याच हे करून दाखवू आणि जितेंद्र आव्हाडांनी हे जे सोन रचलेलं आहे त्यांना एकच सांगतो हे सोन तुम्ही थांबवा आणि महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला पाऊल ठेवू देणार नाही एवढंच या ठिकाणी मी बोलतो आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा